तर या होत्या 5 मिनिटात 25 वेगवान घडामोडी. आता आपण सविस्तर बातम्यांकडे आणि सगळ्या घडामोडींकडे वळूया. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडतंय अशीच चिन्ह बघायला मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष sachin ahir आज घड्याळ सोडून हातावर शिवबंधन बांधणार आहेत. तर वैभव पिचड यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. मधुकर पिचड यांचे सुपुत्र आहेत वैभव पिचड. त्याचबरोबर chhagan bhujbal यांच्या शिवसेना प्रवेशाची सुद्धा सूत्रांची माहिती आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची 11 वाजता पत्रकार परिषद आहे आणि अशी माहिती मिळते की कदाचित या 11 वाजताच्या पत्रकार परिषदेमध्ये sachin ahir यांच्या शिवसेना प्रवेशासंदर्भातली चर्चा होऊ शकते, घोषणा होऊ शकते. या दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत. आता सविस्तरपणे आपण बातम्या बघूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबईतले माजी आमदार आणि मंत्री sachin ahir आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. अहिर यांच्या पक्षांतरामुळे शिवसेनेचं बळ वाढणार असून मुंबईत आधीच कमकुवत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडणार आहे. शिवसेना प्रवेशावेळी मोठ्या संख्येनं मातोश्रीवर उपस्थित राहा अशी विनंती त्यांनी कार्यकर्त्यांना केली असं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी ते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून घेणार आहेत आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. sachin ahir हे सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतील आणि तिथेच पक्षप्रवेश करतील अशी माहिती मिळते आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून मात्र हे स्पष्ट करण्यात आलंय की तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे आणि त्यांच्याबरोबर कुठलेही नेते पदाधिकारी जाणार नाहीयेत. हा निर्णय माझ्यासाठी अत्यंत कठीण होता अशी माहिती मिळते. sachin ahir यांनी ही प्रतिक्रिया दिल्याचं कळतं आहे. पण sachin ahir आज शिवबंधन बांधणार आहेत. पवार साहेब माझ्या कायम हृदयात राहतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ते स्वतःच्या घरातून बाहेर पडतानाची ही दृश्य आहेत आणि त्यावेळेला त्यांनी प्रसारमाध्यमांशी आपल्या भावना व्यक्त करून सांगितलेल्या आहेत. बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणार असं sachin ahir म्हणतायत असं कळतंय. sachin ahir आपल्या मुंबईतल्या स्वतःच्या घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी काय म्हटलंय आपण जाणून घेऊया.
खरं तर खूप काय आनंद होतो अशातला भाग नाही, कारण एका प्रवाहामध्ये गेल्या अनेक वर्षापासून विचाराने मी काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि विशेषतः आदरणीय पवारसाहेबांचं जी साथ मला मिळालेली आहे ती कधी न सुटणारी साथ आहे. राजकारणामध्ये काही गोष्टी काही वेळी काही निर्णय घ्यावे लागतात, ते योग्य आहे का अयोग्य हा काळच ठरवत असतो. पण ह्या निर्णय घेत असताना निश्चितपणे आदित्यसारखा एक तरुण ज्यावेळी आमचे संभाषण झालं, ज्यावेळी आम्ही एकमेकांशी चर्चा केली, त्यावेळी ज्या काही गोष्टी त्याच्या बोलण्यावरून आलेत किंवा काय आले, ते एक वेगळ्या प्रकारचं विकासाचं काम त्याच्या मनामध्ये आहे किंवा करण्याची जिद्द आहे. मग अशावेळी राज्यभरामध्ये अशा तरुणांना साथ देणं, किंबहुना उद्धवजींच्या माध्यमातून जे त्यांनी पाहिलेलं जो स्वप्न आहे, स्वर्गीय बाळासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न आहे, तो साकार करण्याची जर आपल्यासारख्या कार्यकर्त्याला जर संधी मिळत असेल किंवा त्यांच्याकडनं तसं प्रस्ताव आल्यानंतर मग तो निर्णय घेतलेला आहे. अर्थात जसं मी सांगितल्याप्रमाणे साहेब हे म्हणजे मी त्यांना गेल्या आठवड्यात भेटण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचाही प्रयत्न केला, पण या सर्व गोष्टी बोलता आले नाही, कारण ते माझ्या हृदयामध्ये आहे आणि ते कधीही हृदयाच्या बाहेर जाऊ शकत नाही. निर्णय कठीण आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, पण अशक्य नाही.
माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी हा निर्णय घेणं कठीण आहे पण अशक्य नाही, असं sachin ahir यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याशी आपण बोलणार आहोत. अक्षय, काही स्पष्टपणे कळू शकलंय की मातोश्रीवर sachin ahir पोहोचलेले आहेत, अजून पोहोचायचे आहेत, ते कधी प्रवेश करतील शिवसेनेमध्ये?
आज थोड्याच वेळात म्हणजे काही मिनिटांमध्ये शिवबंधन sachin ahir यांच्या हातावर बांधलेलं आपल्याला बघायला मिळेल. कारण sachin ahir राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष होते असं म्हणता येईल आपल्याला, ते त्यांचं आगमन मातोश्रीवर झालेलं आहे. त्यांनी माध्यमांच्या गराड्याला चुकवत sachin ahir मागच्या मातोश्रीचं जे मागचं दार आहे या दाराने आतमध्ये sachin ahir गेले. तर मोठे कार्यकर्त्यांचा लवाजमा त्या ठिकाणी उपस्थित होता. मात्र तुर्तास तरी फक्त सचिन अहिरच आतमध्ये गेलेले आहेत. sachin ahir आणि त्यांच्यासोबत त्यांचे मोजके काही वरळीतील पदाधिकारी हे मातोश्रीमध्ये गेले आहेत आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी कार्यकर्त्यांना आतमध्ये बोलवलं जाईल आणि यानंतर उद्धव ठाकरे यांची एक पत्रकार परिषद जाहीर केली जाईल आणि या पत्रकार परिषदेदरम्यानच शिवबंधन हातावरती बांधलं जाईल NCPचे अध्यक्ष sachin ahir यांच्या. आपण जर बघितलं तर मोठ्या घडामोडी या काळात घडताना दिसत आहे. राष्ट्रवादीला खिंडार आज सचिन अहिरच्या रूपाने पडला आणि अगदी महत्वाची बातमी अशी आहे की राष्ट्रवादीचे अनेक काही महत्वाचे नेते सुद्धा येत्या काळामध्ये जे माजी आमदार, सध्या असलेले आमदार हे सुद्धा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. तुर्तास आज sachin ahir अतिशय महत्वाची जबाबदारी sachin ahir यांच्यावर सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसने दिली होती. या जबाबदारीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे संजय दीना पाटील यांची कायम मुंबई काँग्रेस अध्यक्ष होण्याची इच्छा असतानाही त्यांना डावलत वेळोवेळी sachin ahir यांना मुंबई राष्ट्रवादीचे अध्यक्ष करण्यात आलं. यासोबतच sachin ahir ज्यावेळी निवडून आले त्यावेळी त्यांना गृहनिर्माण सारखं अतिशय महत्वाचं असं मुंबईत आणि Maharashtra त अतिशय महत्वाचं असं खातं sachin ahir यांच्याकडे होतं.
नक्की
शरद पवार यांच्या निकटवर्तीय म्हणून sachin ahir मानले जात होते. मात्र कुठतरी म्हणजे गटातटाचं राजकारण जे आहे, शरद पवार गट आणि अजित पवार गट ह्यामध्ये सचिन अहिर यांची कुचंबना झाली का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. किंवा लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय गणित ज्या पद्धतीने बदलली आणि येत्या विधानसभा निवडणुकीच्या नांदीत विधानसभा निवडणुकीच्या चित्राची जी चाहूल sachin ahir यांना लागली आहे, त्याचमुळे sachin ahir यांना नाईलाजास्तव हे शिवबंधन बांधावं लागलं का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
नक्की.
मात्र sachin ahir यांचा
नक्की अक्षय, तुर्तास धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. जेव्हा घरातून बाहेर पडले sachin ahir, त्यांनी भावनिक वक्तव्य केलेलं आहे प्रसार माध्यमांसमोर, पण मातोश्रीवर ते दाखल झालेले आहेत आणि काही वेळामध्ये ते हातावर शिवबंधन बांधून घेतील. एक छोटासा ब्रेक घेऊ, लगेच भेटू.